पिस्तूलबाज Nilesh चव्हाणचा एक व्हिडिओ आता समोर आलाय. या व्हिडिओत चक्क कमरेला पिस्तूल लावून नाचताना Nilesh Chavan दिसतोय. वैष्णवीच्या माहेरच्यांना पिस्तूल दाखवून धमकावल्याप्रकरणी Nilesh चव्हाणवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चंद्रकांत, स्पष्टपणे व्हिडिओत दिसतंय की कमरेला पिस्तूल लावून Nilesh Chavan नाचतोय. हा व्हिडिओ साधारण कधीचा आहे आणि याच पिस्तुलाद्वारे त्याने वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावलंय का?
हो, याच पिस्तुलाने त्याने वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावलेलं आहे बाळ देण्यावरनं आणि हेच ते पिस्तूल जे कमरेला लटकतंय आणि पिस्तूल घेऊन तो डान्स करतोय. एक मध्यंतरी म्हणजे पुण्यात एक फॅशन आहे, कमरेला पिस्तूल लावायचं आणि भाईगिरी करायची, त्यातलाच हा प्रकार आहे.
हम्म
आणि हाच तो Nilesh Chavan आहे आणि बाजूला नाचतोय तो सुशील हगवणे आहे. हे बहुतेक त्याच्या याच्या शशांकच्या लग्नातला व्हिडिओ असावा किंवा मग एखाद्या दहीहंडी उत्सव, जे सार्वजनिक उत्सव असतात, कारण यांचं मंच होता सुशील मंच म्हणून, तिथला हा व्हिडिओ असावा आणि तिथलाच हा व्हिडिओ आता व्हायरल होताना दिसतोय. म्हणजे एकूणच या Nilesh चव्हाणची आणि हगवणे कुटुंबियाची कशा पद्धतीने दहशत होती, असं पिस्तूल लावून सार्वजनिक ठिकाणी वावरायचं आणि लोकांमध्ये दहशत पसरवायची, असाच हा प्रकार नाही ना. त्यामुळे यामुळे आता पोलीस नेमकी काय कारवाई करतात हेच पाहणं महत्वाचं आहे. कारण वारजेच्या गुन्ह्यामध्ये त्याला चौकशीसाठी बोलवलं तरी तो बेलेबल गुन्हा आहे, त्याला लगेच जामीन मिळू शकतो. त्यामुळे मूळ जो गुन्हा आहे हुंडाबळीचा वैष्णवीचा बावधन पोलीस स्टेशनला, त्याच्यात त्याला मुख्य आरोपी केलं जातंय का हेच पाहावं लागणार आहे.
हम्म
कारण त्याच केसमध्ये ती केस स्ट्रॉंग होऊन Nilesh चव्हाणवर खऱ्या अर्थाने कायदेशीर कारवाई होऊ शकते. वारजेच्या केसमध्ये तो सुटू शकतो.
अगदीच अगदीच चंद्रकांत, त्यामुळे या व्हिडिओद्वारे दिसतंय की Nilesh Chavan आणि हगवणे कुटुंबियांचे कसे जिव्हाळ्याचे आणि जवळचे संबंध होते, कारण सुशील हगवणे हा सुद्धा या व्हिडिओत आपल्याला बघायला मिळतोय. धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.